मित्रांनो, एक असा टॉवर जो सरळ उभा नाही आहे, तर मुद्दाम तिरका बांधलेला आहे, जणू तो गुरुत्वाकर्षणालाच आव्हान देत आहे. आणि हा तिरकाव फक्त थोडासा नाही, इतका की तो गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जगातील सर्वात तिरका मानवनिर्मित टॉवर म्हणून नोंदवला गेला आहे. होय, हा आहे अबुधाबीचा अप्रतिम कॅपिटल गेट टॉवर. त्याचा तिरकाव 18 अंशचा आहे. जगातल्या 7 आश्चर्यांपैकी एक पिसाचा टॉवर जिथे 4 अंशावर थांबतो, तिथे याने 4 पट अधिक धाडस दाखवलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कॅपिटल गेट टॉवरचं भन्नाट काम, वेगळं डिझाईन, सुंदर बांधकाम आणि माणसाच्या कल्पकतेचा आणि धाडसाचा संगम, ज्याने जगभरातील लोकांना प्रेरणा दिली आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. ही गोष्ट आहे 2007 मधली. Abu Dhabi national exhibition company ॲडनेकने असा धाडसी आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला, जो फक्त अबुधाबीचं नाव जगाच्या नकाशावर एका अनोख्या उंचीवर नेणार नव्हता, तर आधुनिक वास्तुकलेच्या इतिहासात क्रांतिकारक पान लिहिणार होता. या प्रकल्पाचं उद्दिष्ट साधं नव्हतं. एक अशी इमारत बांधणं जी बाहेरून पाहताना शिल्पासारखी सुंदर दिसेल आणि आतून तांत्रिक कल्पनांचा खास नमुना असेल. ॲडनेकच्या मनात सुरुवातीपासूनच एक वेगळी कल्पना होती, टॉवरला 18 डिग्रीने झुकवण्याची, जी लोकांना जवळजवळ अशक्य वाटत होती. तुलना केली तर हा झुकाव leaning tower of पिसापेक्षा तब्बल 4 पट अधिक होता. त्यामुळे अनेक अनुभवी वास्तुशास्त्रज्ञ, इंजिनियर्स सुरुवातीला या कल्पनेकडे संशयाने पाहत होते. त्यांच्या मते इतक्या प्रमाणात झुकाव असलेली इमारत बांधणं हे फक्त अवघडच नाही, तर धोकाचं आहे. पण ॲडनेकने हार नाही मानली. त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर सर्वोत्कृष्ट इंजिनियर्स, वास्तुविशारद आणि आर्किटेक्ट्सची टीम तयार केली. अनेक वर्षे त्यावर विचारमंथन, 3D modelling, wind टनलच्या चाचण्या आणि वेगवेगळ्या संभाव्य डिझाईनवर प्रयोग केले गेले. इंजिनिअरिंगचा चमत्कार. अशा झुकलेल्या इमारतीला स्थिर ठेवणं एक कोडं होतं. इंजिनियर्सनी डायग्रिड नावाच्या विशेष स्टील फ्रेम स्ट्रक्चरचा वापर केला, जे टॉवरला ताकद आणि लवचिकता दोन्ही देतं. पाया मजबूतीसाठी 30 मीटर खोलवर 490 स्टील पाईप्स बसवण्यात आल्या, ज्यांनी जमिनीला घट्ट पकडलं. टॉवर जसजसा उंचावत गेला तसतसा झुकाव वाढत गेला. यामुळे प्रत्येक मजल्याचं वजन, आकार, संतुलन अचूक मोजणं आवश्यक होतं. प्री कॅम्पर्ड कोन तंत्रज्ञान वापरून कोनला बांधकामादरम्यान उलट दिशेने झुकवलं, जेणेकरून पूर्ण झाल्यावर तो अचूक 18 डिग्रीवर येईल. हा उपाय आजही वास्तुकलेमध्ये एक मास्टर स्ट्रोक मानला जातो. डिझाईन आणि तंत्रज्ञान. मित्रांनो, बाहेरील भागात 12,500पेक्षा जास्त कस्टम ग्लास पॅनल्स लावले आहेत, ज्यातले प्रत्येक पॅनल्स वेगळ्या आकाराचं आणि कोनामध्ये बसवलेलं आहे. हे पॅनल सूर्यकिरणांची उष्णता आत कमी येऊ देतात, ज्यामुळे टॉवर आतून थंड राहतो आणि ऊर्जा बचत होते. झुकलेली रचना वाऱ्याचा जोर कमी करण्यास मदत करते.
त्यामुळे टॉवरवर कमी ताण येतो. आतील भागात नैसर्गिक प्रकाशाचा पुरेपूर वापर आणि आधुनिक स्मार्ट बिल्डिंग तंत्रज्ञान वापरून ऊर्जा कार्यक्षमता वाढवली आहे. त्यामुळे कॅपिटल गेट फक्त एक इमारत नसून निसर्गाला साथ देणारं सुंदर बांधकाम ठरतं. या टॉवरचं बांधकाम करताना जमिनीपासून सुरू होणाऱ्या झुकलेल्या रचनेचं नीट संतुलन राखणं हे मोठं आव्हान होतं. पाया मजबूत करण्यासाठी खोलवर लोखंडी पाईप्स आणि खास सिमेंटचा वापर करण्यात आला. झुकलेल्या कोनामुळे प्रत्येक मजल्याचं मोजमाप आणि स्टील स्ट्रक्चर वेगळ्या पद्धतीनं डिझाईन करावं लागलं. अशा वेगळ्या रचनेसाठी सुरक्षितता खूप महत्त्वाची होती. टॉवरमध्ये आग लागली तर बचावाची व्यवस्था, भूकंप सहन करणारं डिझाईन आणि वाऱ्याचा वेग मोजणारे सेन्सर्स लावले आहेत. त्यामुळे ही इमारत कोणत्याही संकटाला सामोरी जाऊ शकते. आज कॅपिटल गेट फक्त एक कार्यालयीन इमारत नाही, तर अबुधाबीचं एक महत्त्वाचं पर्यटन आकर्षण आहे. अनोख्या झुकलेल्या रचनेमुळे आणि जागतिक विक्रमामुळे जगभरातून पर्यटक इथे येतात. शहराच्या स्कायलाईनमध्ये ही इमारत एक अद्वितीय ओळख निर्माण करते. 2010मध्ये बांधकाम पूर्ण झाल्यावर कॅपिटल गेटने फक्त अबुधाबीचं नाही, तर संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं. त्याच वर्षी गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची अधिकृत नोंद जगातील सर्वाधिक झुकणारा मानवनिर्मित टॉवर म्हणून झाली. त्यामुळे तो आर्किटेक्चरच्या इतिहासातील एक माइलस्टोन ठरला. टॉवरच्या आतमध्ये फक्त लक्झरी ऑफिसेसच नाही, तर 5 star Hyatt Capital Gate hotel, जगप्रसिद्ध शेफ्सचे रेस्टॉरंट आणि शहराचं अप्रतिम दृश्य पाहण्यासाठी खास डिझाईन केलेला ऑब्झर्वेशन डेक आहे. या डेकवर उभं राहून अबुधाबीचं आकाश, पर्शियन गल्फचा निळा विस्तार आणि रात्रीच्या वेळी उजळलेली शहराची स्कायलाईन पाहणं हे प्रत्येकासाठी एक अविस्मरणीय आणि रोमांचक अनुभव ठरतो. मित्रांनो, capital gate abu dhabi हा फक्त एक टॉवर नाही, तर तो माणसाच्या कल्पकतेचा, मेहनतीचा आणि धाडसी विचारांचा जिवंत नमुना आहे. एकेकाळी अशक्य वाटणारं स्वप्न खास डिझाईन आणि वेगळ्या वास्तुशैलीमुळे प्रत्यक्षात उभं राहिलं. तुम्ही अबुधाबीला गेलात तर हा टॉवर नक्की बघा. तो फक्त डोळ्यांसाठीच सुंदर नाही, तर स्वप्नांना वास्तवात आणण्यासाठी आणि मेहनतीच्या जोरावर अशक्य शक्य करण्याचं प्रतीक आहे. हा टॉवर सांगतो, धाडस, ज्ञान आणि प्रयत्न असेल तर काहीही शक्य आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.